माझं एवढंच म्हणणं आहे की जे लोक आता कलाक्षेत्रात आहे किंवा कामं करतायत त्यांना माझं एवढंच सांगणं की ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे मिळवणं. त्याला फार कष्ट करावे लागतात, त्याला फार तुमचं कायम त्याच्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असायला पाहिजे, त्याच्यात तरच या गोष्टी होऊ शकतात. नशिबाने माझ्या झाल्या आणि नशिबाने मी गेले ते तुम्हाला आवडल्या, याबद्दल मी तुम्हा सर्व लोकांचे पहिल्यांदा आभार मानतो की असा महाराष्ट्रातला सुजाण प्रेक्षक मला लाभला. सगळीकडेच मिळतो असं नाही आहे, आपल्याकडे आहे तो. आपल्याकडचा ऑडियन्स जो आहे तो फार हुशार ऑडियन्स आहे. त्याला म्हणजे बारीक सारीक गोष्टीसुद्धा त्याला कळतात, काय चांगलं आणि काय वाईट हे सुद्धा कळतं. चांगलं जर त्याला सापडलं तर तुम्हाला तो निश्चित डोक्यावर घेतो, नाही आवडलं तर तुम्हाला कधी काढून टाकेल काय समजणार पण नाही. ही ही हे गुण आहेत त्याच्यातले, मी गुण म्हणेन. कारण काय आहे की एक गोष्ट जर माणूस करत असेल तो कसा करतोय, ज्याला प्रोत्साहन देणं हे त्यांचं काम ते अगदी चोखपणे करतात, ज्याची गरज असते माणसाला. माझ्या नशिबाने असं मला वाटतं हे दोन्ही म्हणजे सगळेच हे पुरस्कार बघितल्यावर की मी किती मोठा भाग्यवान माणूस आहे की माझा जन्म महाराष्ट्रात झाला आणि महाराष्ट्रात मला हे सगळे पुर पुरस्कार मिळाले, एवढं माझं कौतुक झालं आणि इतके लोक मला भेटले. हे सगळे लोकांची माझ्यावरची कृपादृष्टी मी कधीही विसरणार नाही. तुम्ही कायम माझ्या लक्षात राहाल. तुम्हीच असं नाही, ज्यांनी ज्यांनी माझा सत्कार केला, ज्यांनी ज्यांनी मला काही चांगलं शिकवण्याचा प्रयत्न केला, काही मी शिकेन असं मला देण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे. आता या नाट्य परिषदेचे जे पदाधिकारी असतील, अजित भुरे वगैरे, या लोकांचं विलक्षण माझ्यावर प्रेम आहे, याबद्दल कला मग मी काय बोलूच शकत नाही.
पद्मश्री पुरस्कार मिळाला आणि अशोक सराफ साहेब हे नंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या Navi Mumbai शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, तर त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्यात आयुक्त व्यासपीठावर होते, सतत आयुक्त साहेबांशी साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर मनावर घेतल्यानंतर होतील आणि मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्ण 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 होऊन जाईल. नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठलं काही मेहरबानी नाही करत, खरं बोललं तर त्यांना इकडे बोलवत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं. आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने विंटेज कारने त्यांना विंटेज कारने त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने ना भूतो ना भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.